तर वारं खूप सुटलंय. तर दत्ता ड्राईव्ह गाडी करतोय, तर इथं रस्ता बंद केलाय.
बिलाडी.
एखाद्या क्लब किंवा कॅफेत जाण्यापेक्षा तर ह्या ठिकाणावर हा व्ह्यू एकदम बेस्ट पाहायला भेटतो आणि हे गावाकडचं वातावरण पाहण्यासाठी आणि इथलं सगळ्यात बेस्ट पॉइंट म्हणजे आता जिवंतपणीचा जो स्वर्ग आहे ना, आपण ह्या ठिकाणाला नक्कीच म्हणू शकतो. आपल्याला अशा वाटांना एक्सप्लोअर करण्यासाठी आज आम्ही चाललोय वेळेश्वरला. नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आज हिल स्टेशन एक्सप्लोअर करणार आहे, जे की आपल्या पुणे जिल्ह्यातील सगळ्यात जवळ Veleshwar hill station explore करणार. तर चला मग पाहूया कसं हे हिल स्टेशन आहे. पावसाळ्याच्या दिवसात सगळ्यात बेस्ट फिरण्यासाठी असलेले हे हिल स्टेशन. तर चला मग पाहूया, आज तुम्हाला त्याच्याबद्दल दाखवतो तिथली कसं सौंदर्य आहे. तर चला. तर पेठपासून निघल्यावर थुगाव गावात आल्यानंतर तुम्हाला हा पहिल्यांदा हा जो दिसतोय हा डोंगर आपल्याला पाहायला भेटतो आणि इथून आपल्याला डोंगर वगैरे एक नैसर्गिक वातावरण पाहायला सुरुवात होते. आणि मग आपल्याला या रस्त्याने समोर कंटिन्यू इथून जवळपास पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे. तर वेळेश्वरला जायच्या आधी आम्ही इथं काहीतरी खाण्यासाठी कुरकुरे आणि ते घेतले आणि आता इथून निघणार आहे, कारण तिकडे गेल्यावर कोणत्याही प्रकारचे दुकाने किंवा भूक लागल्यावर तुमच्याकडे ऑप्शन नाही. तर कुरकुरेचा पुडा ते घेतलेलं आहे आणि आता जायचं तिकडे वेळेश्वरला. तर आता ड्राईव्ह गाडी करतोय.
बिलाडी.
तर आता कुरवंडीतून आम्ही निघलोय वेळेश्वरला. प्रवासादरम्यान तुम्हाला वेगवेगळे छोटे छोटे झरे पाहायला भेटतात. आता हे पाहू शकता इथं कुरवंडी गाव आहे आणि ह्या कुरवंडी गावातून इकडं आपल्याला पाहू शकता इथं पुढं आल्यावर Bhimashankar कडे असा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचंय. इथून राईटला वळल्यावर Bhimashankar, इकडं घोडेगाव इथून आठ किलोमीटर आहे आणि Bhimashankar पंचावन्न किलोमीटर. तर आपल्याला Bhimashankar कडे न जाता एक लेफ्ट टाकून अलीकडे जायचंय त्या डोंगराकडे. तर या प्रवासादरम्यान तुम्हाला एक गावचं जीवन पाहायला भेटतं आणि वेगवेगळं इकडे पाहू शकता सगळ्या बाजूने बटाट्याचं पीक आपल्याला पाहायला भेटतं आणि इथलं गावचं एक वेगळं जीवन तुम्ही पाहू शकता. आणि इथं पाऊस झाल्यामुळे पाहू शकता इथं पाणी साचलंय. तर घोडेगाव रोडला आता इकडे पाहू शकता तुम्ही समोर एक रोड जातो, इकडे समोर एक रोड जातो आणि इकडे लेफ्टला वळून आपल्याला वेळेश्वरकडे इकडे एक पाटी लावली, ह्या पाटीकडे आपल्याला वेळेश्वरला ह्या कच्च्या रस्त्याने जायचंय. राईटला तो जातो तो घोडेगाव किंवा Bhimashankar त्या साईडला रस्ता जातो, आपल्याला इकडे वळून डोंगराच्या बाजूने जायचंय. तर चला मग पाहूया कसं आहे. तर वेळेश्वराच्या डोंगराकडे यायला लागले आणि रिमझिम रिमझिम पाऊस चालू झालाय. त्या पावसात एक महत्व, ह्या डोंगरावर कायम बऱ्याचदा जेव्हा पावसाळा असतो तेव्हा पाऊस चालूच असतो आणि एक नॉर्मल पावसाळ्यातला म्हणजे निसर्गाच्या जवळचा अनुभव घ्यायचा असेल ना, असे छोटे छोटे आपण काय म्हणू शकता काय म्हणू शकतो आता आपण याला आपण अशा छोट्या छोट्या ठिकाणी गेलं पाहिजे.
हा.
त्यात ते शंकराचं मंदिर पण आहे, तिथं पिंड पण आहे. अशा ठिकाणी जाऊन आपण थोडस वेळ घालवला की एकांतात बरं वाटतं, छान वाटतं निसर्गाच्या साय- सानिध्यात गेल्यावर.
तर एक निसर्गरम्य वातावरणात वेळ स्पेंड करण्यासाठी आम्ही आज आलोय, कारण चार दिवस पाऊस चालू होता आणि आज पाऊस जरा बऱ्यापैकी उघडला.
मस्त तिकडे जाऊन आम्ही कुरकुऱ्यांची मजा लुटणार आहे, वेफर्सची मजा लुटणार आहे, एकदम असं गुलाबी गुलाबी वातावरण होणार आहे. हा?
आता एवढं फिरल्यानंतर, पाऊस येत असल्यानंतर आम्हाला भूक लागणार आहे आणि भूक लागल्यानंतर आम्ही त्याची सोय केलेली आहे. तर चला आता डायरेक्ट भेटू आपण वेळेश्वरच्या मंदिरावर आणि मध्ये एखाद्या गोष्टी तुम्हाला आजूबाजूच्या गोष्टी दाखवतच राहू.
मंदिरावर
चला मग पाहूया. दरम्यान तुम्हाला ह्या अशा वाटा पाहायला भेटतील. खूप सारं पाणी आहे आणि यात पडल्यावर आपला यात पडल्यावर आपला कार्यक्रम लागणार.
पुन्हा होणार. हा, इथं मी
पडल्यावर कपडे पण भरू शकतात. त्याच्यामुळे ह्या रस्त्याने चालत असताना सावकाश चाला, जेणेकरून पडून तुम्हाला लागणार नाही आणि आपल्यासोबत जे असतील त्यांची पण काळजी घ्या. मध्ये मध्ये खराब रस्ता आहे, मध्ये मध्ये चांगला आहे, तर आपल्याला चांगल्या रस्त्याने गाडी पळवायची आणि खराब रस्ता आल्यावर हळूहळू घ्यायची. त्या प्रवासात तुम्हाला छोटी छोटी शेतं पाहायला भेटतील, कारण हा परिसर म्हणलं तर जवळपास सगळे इथं शेती व्यवसाय करतात आणि शेती व्यवसाय म्हणलं तर वेगवेगळ्या पिकांचा अनुभव. आता तुम्ही पाहू शकता इथं सोयाबीनचं शेत आहे आणि समोरून एक गाडी चालली आहे, ते पण ह्या रस्त्याने जवळपास जास्त करून वेळेश्वरलाच जातात लोक. तर वेळेश्वरकडे जाताना तुम्ही पाहू शकता इथे एक रोड रोलर लावलाय आणि ही जनावर आहेत ना, इथं जनावर घेऊन गुराखी गावची लोक जनावरांना चारण्यासाठी चालली आहेत. तर पाहू शकता ह्या आपल्या गावाकडच्या म्हशी आणि हे गावाकडचं वातावरण पाहण्यासाठी त्या अशा वातावरणात डोंगरांच्या जवळ यायला लागतं आणि इथला हा अनुभव घेण्यासाठी फक्त इथं आल्याशिवाय कळत नाही, फक्त पाहून कळत नसतं. म्हणून आपल्याला अशा वाटांना एक्सप्लोअर करण्यासाठी आज आम्ही चाललोय वेळेश्वरला. तर तुम्ही पाहू शकता माझ्या आजूबाजूचा हा परिसर आणि हे निसर्गरम्य वातावरण.
काय वाटा.
ही माझ्या पाठीमागची पाहू शकता ही वाहनाची वाट, यांच्या दोन्ही बाजूने हिरवीगार निसर्गाने जसा काही शालू भरलाय. आणि काय बोलावं हे पण सुचत नाहीये, पण काहीतरी बोलतोय. तर तुम्ही हा अनुभव घेऊ शकता. आता इथं पाहू शकता मुख्यमंत्र्यांची ग्राम सडक योजनेतून हा रस्ता झालाय आता तिथे. तर आता तुम्ही पाहू शकता वेळेश्वरचा हा वरती जो दिसतोय हा वेळेश्वरचा डोंगर आहे आणि हा चढ आता चालू झालाय. इथं गाडी सावकाश चालवा, कारण कधी पण पडू शकता आपण.
तर पाहू शकता आम्ही वेळेश्वरच्या रस्त्यावर हा चढ चढतोय आणि आमच्या आजूबाजूला हे घनदाट जंगल आहे आणि ह्या घनदाट जंगलात वाघ किंवा नाही वाघ नाही म्हणू शकत आपण, बिबट्या राहतो आणि पर्यटकांना बऱ्याच वेळा इथं येताना वाघ दिसलाय, वाघ नाही बिबट्या बिबट्या दिसलाय. तर इथं येताना काळजी घ्या आणि जास्त ह्या जंगलात फिरू नका. तर हे पाठीमागचं वातावरण पहा किती सुंदर आहे. आपल्याला इथून बेस्ट व्ह्यू पाहायला भेटतो. जवळपास हे सातगाव पठारावर सगळी गावं तुम्हाला ह्या चढावरून किंवा ह्या डोंगरावरून पाहायला भेटतील. तर हा डोंगर इथून आल्यावर ऊन पडायला लागले, तर आज खूप लकी आहे. आणि इथं पूर्ण रस्ता बंद केलाय, का आलाय काय माहित. अरे या, तर तुम्ही पाहू शकता इथं रस्ता बंद केलाय, त्याचं काय कारण आहे काय माहित. पण रस्ता बंद केलेला असला तरी आम्ही जाणार ह्या रस्त्यावर, कारण आमच्याकडे ड्राईव्ह करतोय दत्ता. थांब थांब गाडी उचलतो. अरे अरे मी खराब झालो, पॅन्ट खराब केली यांनी माझी. थांब गाडी उचलू दे, सावकाश घे. तर संपूर्ण पाय खराब झाले, कारण तुम्ही पाहू शकता हे डांबरीचा नवीनच कॉन्क्रीटचा रस्ता केलाय आणि त्याच्यामुळे रस्ता इथून बंद केलाय. पण तरी आम्ही गाडी इथून चढवली आणि आता ह्या डोंगराच्या नाही ह्या रस्त्यावरून आम्ही जाणार, कारण फोर व्हीलर अलाउड नाही, टू व्हीलर आपण घेऊन जाऊ शकतो. आणि तसं पण इथं कोण आहे पाहायला,
का नाही, देव पाहतोय, देव पाहतोय. पण रस्ता झालेला आहे बऱ्यापैकी, रस्ता चांगला झालेला आहे त्यामुळे.
पण देवाचा आशीर्वाद आहे आपल्यावर. तर हा कॉन्क्रीटचा रस्ता नवीन झालाय, त्याच्यामुळं रस्ता एक नंबर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इकडे येण्यात काही अडचण नाहीये. Best hill station. तर तुम्ही पाहू शकता आता मंदिर दिसायला लागले आणि हा रस्ता पण चांगला झालाय, आता काही प्रॉब्लेम नाही. कारण पहिल्यांदा हा रस्ता खूप खराब होता, इथं पूर्णपणे पावसाळ्यात गाळ व्हायचा, पण आता गाळ वेळ होणार नाही, कारण पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आहे, त्याच्यामुळे इकडे येण्यासाठी कोणालाही प्रॉब्लेम होणार नाही. तर फायनली म्हणजे वेळेश्वर या ठिकाणी आम्ही आता पोहोचलोय आणि तुम्ही पाहू शकता वारं इतकं भारी सुटलं, इतका भारी व्ह्यू दिसतोय. तिकडे पाहू शकता त्या बाजूने मंदिराचं काम नवीनच आता चांगल्या प्रकारे झालं, कॉन्क्रीट वगैरे झाल्यामुळे चिखल काही आपल्याला इथं उडताना दिसत नाही. आणि आपल्याला तिकडून जे पाहायला भेटतं तिकडे एक धरण पाहायला भेटतं आणि तिथून जो व्ह्यू होतो तो एक नंबर व्ह्यू आहे. तर पहिल्यांदा आता आम्हाला मंदिरात जायचं आहे, त्याच्यामुळे आता पाय धुवायची गरज आहे, कारण पाय पण खराब झाले, त्याच्यामुळे पहिल्यांदा पाय धुवा. तर आता इथं पाणी भेटले आणि ह्याच पाण्यात पाय धुवायचा माझा प्लॅन आहे. तर पाय धुतले, ओके. आणि तुम्ही आता इथं हा नजारा बघू शकता, किती सुंदर नजारा आहे. आणि हे इकडं मंदिर. तर तुम्ही पाहू शकता इथे आजूबाजूचं इतकं सुंदर वातावरण आणि इकडं आल्यावर एक निसर्गाचा वेगळाच अनुभव आपल्याला पाहायला भेटतो. कारण सगळ्यात उंचावरचं हे ठिकाण, इथला विचार केला तर आता पुणे जिल्ह्यात झालं तर सगळ्यात उंचावरचं हे हिल स्टेशन आपण याला म्हणू शकतो, कारण इतका भारी व्ह्यू आहे ना. आणि इथं हवा इतकी मोठ्या प्रमाणावर तुम्ही पाहू शकता, ही झाडं सगळी आणि दत्ता समोर चाललाय.
इथली बेस्ट गोष्ट म्हणजे तुम्ही पाहू शकता हे वेळेश्वराचं मंदिर. तर इथे चप्पल काढतो आम्ही आणि आता मंदिरात प्रवेश करायचा आहे. आज इथे येण्यासाठी आम्ही दिवसही असा चॉईस केलाय की इथं कोणीही नाहीये, त्याच्यामुळे वातावरण इतकं शांत आहे आणि तुम्हाला ही जागा एक्सप्लोअर करायला चांगला दिवस आहे. मंदिरात गेल्यानंतर तर मंदिरात गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही नंदी महाराजांची मूर्ती इथं मध्यभागी लावली. वेळेश्वराचं मंदिर आहे आणि आता आम्ही जातो दर्शन घ्यायला. पाहू शकता इथं हे वेळेश्वराचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या समोर पाहायला गेलं तर इथून ह्या याच्या खाली सगळी गावं पाहायला भेटतात, कारण हे सगळ्यात इथलं उंचावरचं ठिकाण आहे. आणि ह्या मंदिरा हे मंदिर झालं तर याच्या इकडं पलीकडे एक मंदिर आहे, ते कशाचं मंदिर ते तुम्हाला दाखवतो आता. तर चला मग पाहूया ते कशाचं मंदिर आहे. सगळ्यात अट्रॅक्टिव्ह गोष्ट म्हणजे पाहायला गेलं तर ही दीपमाळ पाहू शकता, किती सुंदर अशी दीपमाळ आहे आणि ह्या दीपमाळ जणू जशी काय आभाळातच आहे. तर हे मंदिर झालं तर आता आपण चाललोय ह्या मंदिराकडे आणि ह्या मंदिराच्या इथून खाली पाहू शकता तो दिसतोय तो घोडेगावचा परिसर आहे. आणि इथं पाहू शकता इथं तळ बनवले आणि त्यात पूर्णपणे पाणी साचले, म्हणून इथून जे आपल्याला जो व्ह्यू पाहायला भेटतो तो एक नंबर आहे. आणि दत्ता समोर चाललाय आणि इथं पाहू शकता इथं ओलं असताना पाऊस झाल्यानंतर सावकाश चालायला लागतं, कारण इथं पाय सरकून माणूस पडू शकतो. तर ह्या मंदिराचं सौंदर्य तुम्ही पाहू शकता, किती सुंदर मंदिर आहे, दगडात बांधले. तर याच्यापूर्वी इथं मंदिर नव्हतं, पण हे आताच ह्या एक दोन वर्षाच्या कालखंडात हे नवीन तयार केले मंदिर. तेव्हापासून इथलं सौंदर्य जरा जास्तच वाढलंय. तर वारं खूप सुटलंय आणि ह्या वाऱ्याची दिशा तुम्ही पाहू शकता कुठे. आणि आता आपल्याला हे मंदिराचं दर्शन झाले आणि हे मंदिराचं दर्शन झाल्यानंतर तुम्हाला इथलं मेन सौंदर्य दाखवायचंय. हे पाहू शकता झाडांसाठी इथं सगळीकडे हे तळ घेतले आणि त्याच्यामध्ये झाडांचं इथं झाडं लावलीत, वाटते ना घनदाट जंगल असं तयार होईल. तर इथल्या ग्रामपंचायत ग्रामपंचायत एक नंबर काम केलंय. तर आता आम्ही जायचंय आपल्याला तिकडे आर्मी टेंट सारखं दिसतंय ते वरती लिहिलंय ते, तर तिकडे जायचंय आम्हाला. तर चला आपण तिकडे जाऊया. आता जी गोष्ट आणलेली त्या गोष्टीची सुरुवात करायची आहे. तर हे एनर्जीसाठी लागणार, त्याच्यात कुरकुरे ते आम्ही आणलेत आणि त्या निसर्गरम्य वातावरणात त्याचा आस्वाद घेणार आहे. तर इथं जरी आपण आलो आणि याचे जे रॅपर असतात खाऊन झाल्यानंतर ते इथं टाकू नका, ते घेऊन पिशवीत भरून तसंच घरी घेऊन जा. कारण आपण पर्यावरणाला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही याची काळजी घेत जा, कारण या गोष्टी आपण नाही जपल्या तर पुढच्या पिढीला पाहायला भेटणार नाही आणि त्या दूषित होतील. तर पाहू शकता हा धक्का कसा एन्जॉय करतोय. ब्लॉगच्या नादात मी थोडं विसरलोय, मी पण सुरुवात करणार आहे. त्या निसर्गरम्य वातावरणात आम्ही कुरकुरे आणि जे चिप्स आणलेले त्याचा आस्वाद घेतलाय आणि आता आपण निघलोय पुढच्या प्रवासाकडे. तर चला मग पाहूया काय बेस्ट गोष्ट ह्या वेळेश्वराच्या जंगलात. तो चलो देखते है. तर ह्या पॉइंटला आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इतका बेस्ट व्ह्यू आपल्याला पाहायला भेटतो. इथून आपल्याला संपूर्ण इथल्या नजाऱ्याचा एक निसर्गाचा वेगळाच अनुभव पाहायला भेटतोय. तर तुम्ही इथून आपलं हे निसर्गरम्य वातावरणाची वेगळीच मजा घेऊ शकता. तर इथलं थंड वातावरण आणि हवा तर इतकी जोरात येते, इतकं छान वाटते. जवळपास आठ दिवस घरात बसून बसून मी कंटाळलो आहे आणि ह्या वातावरणात अगदी रिफ्रेश झाल्यासारखं वाटतंय. आणि स्वर्ग हे ठिकाण म्हणजे सातगाव पठारावरचा स्वर्ग पण तुम्ही म्हणू शकता, कारण स्वर्गात जशी हवा असते, स्वर्ग तर कोणी पाहिला नाही, त्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. पण आता जिवंतपणीचा जो स्वर्ग आहे ना, आपण ह्या ठिकाणाला नक्कीच म्हणू शकतो. एखाद्या क्लब किंवा कॅफेत जाण्यापेक्षा तुम्ही ह्या निसर्गरम्य वातावरणात येऊ शकता आणि इथल्या ह्या निसर्गरम्य वातावरणाची एक वेगळी मजा घेऊ शकता. इथं इथं हे बेस्ट ठिकाणी पाहू शकता तुम्ही, इथं टाइम स्पेंड करू शकता, गप्पा गोष्टी करू शकता आणि इथून एक बेस्ट व्ह्यू पण तुम्हाला पाहायला भेटतो. तर आता हे ठिकाण झाले, ह्या पाण्यात जाऊ नका. आणि इथलं सगळ्यात बेस्ट पॉइंट म्हणजे इथं आपण खूप हवा आहे, सगळ्यात जास्त हवा आहे, जवळजवळ माणसाला फेकून दिलं जाऊ शकतं. तर आयुष्यात एक सुंदर आठवण काहीतरी जगता येईल ना, या ठिकाणी आल्यावर जे अनुभवायला भेटतं ना ते इथं जपावं. तर हे कंपाऊंड क्रॉस करून आता आम्ही निघलोय मंदिराकडे. इथं आणि इथं झाडांची लागवड तिथं टाइम स्पेंड करण्यासाठी इथं वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तिथं घसरगुंडी वगैरे बाहेर तुम्ही येऊन आला तर तुम्ही खेळू शकता. पाहू शकता हा दत्ता बसला आहे आणि पडता पडता वाचला आहे. आता या दोन याच्यावर बसायचे. हे समोर जो दिसतो ना जो व्ह्यू, तिथं कुठेतरी धरण पाहायला भेटतो. तर ह्या ठिकाणावर हा व्ह्यू एकदम बेस्ट पाहायला भेटतो. तर इकडं त्याच्या बाजूला एक गाव पाहायला भेटतं आणि हे गाव झालं तर माझ्या पाठीमागे पाहू शकता इकडे एक मंदिर आहे. हे वेळेश्वराचं मंदिर आहे. त्याच्या बाजूला इकडे एक दगडाचं हे नवीन बांधलेलं मंदिर आहे. तर इथून वरून पाहायला गेलं तर सगळ्यात बेस्ट व्ह्यू पाहायला भेटतो. आणि इथं आल्यावर आपलं मन आहे ना ताण वगैरे सगळं कमी होतं आणि आपण पूर्ण प्रकारे प्रसन्न होतो आणि एका वेगळ्या एनर्जीने आपण आपल्या कामाला लागतो. कळतंय का? तर चला मग आता आजसाठी इतकंच. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. कसं ठिकाण वाटलं, वेळेश्वर स्टेशन कसं वाटलं, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय.